पालकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. पालकांनो, इकडे लक्ष द्या. ही बातमी तुमच्या मुलांच्या सुरक्षेबाबत अत्यंत महत्त्वाची. ही बातमी पूर्ण बघा. तुमची मुलं शाळेमध्ये सुरक्षित आहेत का? हा सवाल आम्ही का विचारतोय?
तो चालत आलाय तिकडून आपल्याला कळू दे ना.
कारण पुण्यामध्ये शाळेत मुलाला परस्पर पळवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
बघा तो गाडी पण नाही आणलेला त्याने, बघा तो तिकडून चालत आलेला आहे.
ही दृश्य पहा. एका अनोळखी व्यक्तीने शाळेमध्ये प्रवेश करून ड्रायव्हर याला भेटण्याचं खोटं कारण सांगून मुलाची सखोल चौकशी केली आहे.
नाही, पण तो चालत आलाय तिकडून आपल्याला कळू दे ना. बघा तो गाडी पण नाही आणलेला त्याने, बघा तो तिकडून चालत आलेला आहे.
आपल्याला त्या मुलाला घरी घेऊन जायचं आहे अशी विचारणा देखील करण्यात आली आहे या व्यक्तीकडनं. तर तिथून उपस्थित ड्रायव्हरने ऑफिसमधून परवानगी घेण्यास सांगितलंय आणि या व्यक्तीने मात्र तिथून पळ काढलाय.
नाही, पण तो चालत आलाय तिकडून आपल्याला कळू दे ना. बघा तो गाडी पण नाही आणलेला त्याने, बघा तो तिकडून चालत आलेला आहे.
या घटनेचा सीसीटीव्ही आता समोर आलाय.
नाही, पण तो चालत आलाय तिकडून आपल्याला कळू दे ना. बघा तो गाडी पण नाही आणलेला त्याने, बघा तो तिकडून चालत आलेला आहे.
शाळेमध्ये एक अज्ञात व्यक्ती येऊन मला स्वरूप ढपळ यास घेऊन जायचे आहे व त्याच्या पालकांनी त्याला नेण्यासाठी पाठवले असे सांगितले व ड्रायव्हर काकांनी त्यांच्याशी चौकशी केली असता तुम्ही मावशींशी बोला व प्रिन्सिपलची आणि पालकाची परमिशन घ्या, त्याच्यानंतरच मी मुलाला देऊ शकतो असे सांगितले. त्याचा हा प्रकार थोडा लक्षात आल्यानंतर तो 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 त्या शाळेतील ड्रायव्हरांनी माझ्याशी संपर्क साधला व त्यांनी विचारपूस केली. मी एक अशा कुठल्याही माणसाला त्याला पाठवण्यास नेण्यास पाठवले नाही असे सांगितले. त्याच्यानंतर तो माणूस शाळेमधनं पसार झाला.